सर्वांना रामकृष्ण हरी. श्रावण मासानिमित्त आपण ज्ञानेश्वरी चिंतन प्रवचन सेवा घेत आहोत. खरं तर आज संडे आहे, रविवार आहे आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशी खूप कामं असतात घरातील, जसं की मुलांचे युनिफॉर्म धुणं हे ते. त्यामुळं मी आज जास्त नाही, फक्त दहा ते पंधरा मिनटं आपलं नियमाप्रमाणे थोडा वेळ आपण चिंतन घेऊया ज्ञानेश्वरीचं. तर चिंतनासाठी जी ओवी निवडलेली आहे ती ओवी अशी आहे पहा. म्हणून आपुली आपण पेया, जरी इंद्रियेती आया, तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. आता हीच ओवी का घेतली? कारण हीच ओवी ज्ञानेश्वरीमध्ये दोन वेळा आलेली आहे. ज्ञानेश्वरीमध्ये दोन वेळा आलेली फक्त ही आणि ही ओवी आहे. आणि अजून कोणत्या असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर ही ओवी दोन वेळा कोणत्या कोणत्या श्लोकावरती आली की ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील अठ्ठावन्नावा श्लोक, यदा संहरते चायम कुर्मंगानी व सर्वशः इंद्रियानिंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, या श्लोकावरती सुद्धा ही ओवी आली. का कुर्मजी यापरी उवा इला अवेव पसरी, नातरी इच्छा वशयावरी आपली आपण. ज्ञानोबारायांनी ही ओवी दोन वेळेस वापरण्याचं कारण असं की प्रत्येक मंदिरामध्ये तुम्ही पाहिलं असेल कासव असतं आणि प्रत्येक मंदिरामध्ये गेल्या गेल्या आपण कासवाचं दर्शन घेतो. तुम्हाला आतापर्यंत या कासवाचं दर्शन घेण्याचं कारण माहिती असेल नसेल, पण कासवाचं दर्शन का घेतात? कारण कासव हा असा प्राणी आहे की त्याची इंद्रिय ताब्यामध्ये आहेत आणि म्हणून ज्ञानोबारायांनी कासवाचं कासवाचं उदाहरण देऊन दोन वेळेस ती ओवी वापरली की का कुर्मजी आपरी उवाईला अवे उपसरी, नातरी इच्छा वशावरी आपली आपण. ही ओवी दोन वेळेस वापरलं, कासवाची दोन वेळेस उदाहरणं दिली. मग ते मंदिरामध्ये गेल्या गेल्या कासवाचं दर्शन घेतो, त्या कासवामध्ये जसा त्याला धोका आहे असं जाणवलं की ते आपले अवयव पटकन आतमध्ये खेचून घेतं आणि ज्या वेळेस धोका नाही असं वाटतं त्यावेळेस ते आपले ते त्याचे अवयव पसरून टाकते. म्हणजे असं म्हणजे ते कासवाची इंद्रिये त्याच्या ताब्यामध्ये आहेत. ज्ञानोबारायांना हेच या कासवाच्या उदाहरणातून सांगायचंय की तुम्ही सुद्धा त्या कासवाप्रमाणे आपले स्वतःची इंद्रिये ताब्यामध्ये ठेवा. तैसे इंद्रिये अपैते होती, जया ते म्हणितली करती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे.
ना गए हो.
म्हणजे ज्याची इंद्रिय ताब्यात आहे तोच परमार्थ करू शकतो आणि तोच परमार्थाचा अधिकारी की ज्याची इंद्रिय ताब्यामध्ये आहेत. म्हणजे कुठल्या संतांनी सांगितलं नाही की तुम्ही संसार सोडून द्या, परंतु संसार करत करत सुद्धा परमार्थ करता आला पाहिजे. काही लोक संस्कारा संसारामध्ये एवढे विलीन झालेत की त्यांना नास्तिकच म्हणावं लागेल. त्यांना देव काय, धर्म काय, देवपूजा काय, श्रद्धा काय, भक्ती काय, निष्ठा काय, ज्ञानेश्वरी काय, संत काय, पंढरपूर काय, आळंदी काय, काशी काय, गंगा काय, काहीच माहिती नाही. अशी लोक नास्तिकच म्हणावी लागतील की जे फक्त आणि फक्त संसारच करत आहेत. संसाराशिवाय ज्यांना दुसरं काहीच सुचत नाही.
मुझे इससे नफरत है, पर ये मैं
आता या लोकांमध्ये आणि पशुमध्ये काय बदल आहे? पशुपक्षी सुद्धा संसारच करतात, ते सुद्धा घरटं बांधतात, त्यांना सुद्धा पिलं होतात. मग त्यांच्यात आणि माणसात काय बदल आहे? हं? याच देही घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे. पशुपक्षी भजन पूजन करू शकत नाहीत, पण मनुष्य प्राणी भजन पूजन करू शकतात. सच्चिदानंद पदवी ही फक्त मनुष्य देहामध्येच प्राप्त करता येते. नामस्मरण मनुष्य देहामध्येच करता येते. लकीली एखादा प्राणी नामस्मरण करू शकतो, पण
हमें कोड क्यों नहीं मिला?
देखे मनुष्य जात सकळ जे स्वभावता भजनशील झाले असती केवळ माझेची ठाई. ज्ञानोबा काय म्हणतात, इथे एकच जात आहे आणि ती म्हणजे मनुष्य जात, आणि या जातीची निर्मितीच मी फक्त भगवत स्वरूपाची प्राप्ती करून घ्यावी यासाठी केलेली आहे. परंतु माणसाचं झालं कसं माहिती का? ज्ञानोबा काय म्हणतात, या माणसाचं झालं असं की विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीवासी झाला. या जीवाला गोड असणारा परमार्थ तो कडू झाला आणि कडू असणारा दुःखरूप असणारा संसार जीवाला गोड वाटू लागला. ज्ञानोबा काय म्हणतात, जैसे विषाचे कांदे वाटुनी जो रसू घेईजे पिळूनी तया नाम अमृत ठेवूनी जैसे अमर होणे. विषाचे कांदे वाटायचे, त्यातून विष काढायचं आणि ते अमृत म्हणून नाव ठेवायचं आणि प्यायचं. हा, शक्य तरी आहे का? कैची सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या, इंगळाची उशी करायची, मस्त झोप लागेल अशी अपेक्षा करायची, शक्य तरी आहे का? मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाची श्रवणी, कैची सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या. मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकायला सुद्धा भेटणार नाही. दुःख बांधवडी आहे हा संसार. रामकृष्ण हरी जय हरी. आणि या संसारामध्ये आपण सुखाची प्राप्ती, हे बघा, सुखाची प्राप्ती होईल पण कधी? परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. जर तुम्ही परमार्थात आला तर सुखाची प्राप्ती होईल असं ज्ञानोबारायांना सांगायचं आहे. परंतु झालं काय माहितीये का, मनुष्य जीवाने संसारात आल्याच्या नंतर फक्त आणि फक्त संसार म्हणजे परमार्थाकडे लक्ष देणं देण्याचं म्हणजे नावच घेत नाहीयेत.
म्हणजे माणसाचं झालं असं, ज्ञानोबा काय म्हणतात, विषय हे त्याच्याच भोगासाठी आहे, पण तो रात्रंदिवस त्या विषयामध्ये इतका तल्लीन झाला की ज्ञानोबा काय म्हणतात की ध्यायतो विषयान पुंस संगस्तेषुपजायते संगात संजायते काम कामात क्रोधो बिजायते. विषयाच्या ध्यानानं त्याला विषयाची आसक्ती निर्माण झाली आणि त्या आसक्तीमुळं त्याला कामना निर्माण झाली. कामना पूर्ण झाली नाही की त्याच्या मनामध्ये पुन्हा क्रोध तयार झाला. ज्ञानोबा काय म्हणतात, क्रोधात भवती संमोह संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. क्रोधाने अविचार निर्माण झाला आणि अविचाराने त्याची बुद्धी भ्रष्ट झाली. मग एवढं सगळं कशामुळं झालं असेल तर फक्त आणि फक्त विषयाच्या ध्यानानं झालं. म्हणून ज्ञानोबा काय म्हणतात, या पृथ्वी तलावरती आलेल्या प्रत्येक प्रत्येक जीवामध्ये
मैं ये सारा डाल देती हूँ। पता नहीं क्या है।
काही जीव असे आहेत की ते फक्त फक्त आणि फक्त विषयामध्ये सुख मानणारे आहेत. अशा जीवांना ज्ञानोबा काय म्हणतात, इंद्रिये जे जे म्हणती ते तेच जे पुरुष करती ते तरलेची न तरती विषय सिंधू. इंद्रियांना जे जे वाटतं ते ते जे पुरुष करतात ते कधीच ही विषय सिंधू म्हणजे संसार नाव तरून जाऊ शकत नाही.
उसका कोई काम नहीं।
जैसी नाव थडिये ठाकीता जरी वरपडी होय दुर्वाता तरी चुकलाही मागवता अपाव पावे. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, देवा एखाद्याने आयुष्यभर परमार्थ केला आणि मरतेवेळी त्याला भगवंताचं नामस्मरण नाही आठवलं तर तो भगवत स्वरूपाला प्राप्त होतो का? भगवंत म्हणतात अजिबात होत नाही. आयुष्यभर परमार्थ केला आणि मरतेवेळी जर त्याला भगवत स्वरूप किंवा भगवंताचं चिंतन नामस्मरण नाही आठवलं तर तो भगवत स्वरूपाला प्राप्त होत नाही. मरणी जया जे आठवे तो तेच गती ते पावे म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. मरते वेळी ज्याला जे आठवतो तो त्याच गतीला पावतो. म्हणून भगवत स्वरूपाला प्राप्त व्हायचं असेल तर सतत सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रताः नमस्यन्तस्य माम भक्ता नित्ययुक्ता उपासते. सतत नामस्मरण करावं लागेल तरच तो भगवत स्वरूपाला प्राप्त होऊ शकतो. यम यम वापी स्मरण भावम त्यजतेन्ते कलेवरम तम तमेवैति कौंतेय सदा तद्भाव भावितः. सदा सतत सदा नाम घोष करो हरी कथा तेने सदा चित्ता समाधान सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. म्हणजे जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल, सर्व सुखाची प्राप्ती, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, परमानंदाची प्राप्ती, इति नाम मोक्ष हा जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर त्या जीवाला नामस्मरणाशिवाय, ज्ञानाशिवाय, श्रीगुरुशिवाय आणि चित्तशुद्ध केल्याशिवाय पर्याय नाही. मग चित्तशुद्ध म्हणजे तरी नेमकं काय?
चित्तशुद्ध नामस्मरणाने होतं. चित्तातील विकार काढून टाका, चित्ताला शांत करा. जोपर्यंत तुमचं चित्त शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला कधीही परमार्थात भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. अस्थिर पुरुषाला कधीही सुख प्राप्त होत नाही. समजा तुमचं चित्त अस्थिर आहे आणि आज तुम्ही अहिल्यानगरमध्ये राहता आणि तुम्हाला वाटतं मी पुण्यात गेल्यानंतर माझं चित्त स्थिर होईल आणि मला सुखाची प्राप्त होईल. हा तुमचा गैरसमज आहे. तुम्ही पुणे काय पंढरपूरमध्ये जरी गेलात तरी सुद्धा तुमचं चित्त स्थिर होणार नाही आणि तुम्हाला सुखाची प्राप्ती होणार नाही. सुखाच्या प्राप्तीसाठी तुम्हाला अगोदर तुमची मानसिक स्थितीच ठिकाणावर आणावी लागेल. अगोदर तुमचं चित्त स्थिर करावं लागेल. ज्या पुरुषामध्ये शांतीचा लवलेशही नाही अशा पुरुषाला सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. ज्ञानोबा काय म्हणतात, पापी पुरुषाला मोक्षाची प्राप्ती होऊ शकत नाही, तसं ज्याच्याकडे अशांती आहे त्याला कधीच सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. शांती परते नाही सुख एर अवघेची दुःख, म्हणून शांती धरा उतराल पहिलं तिरा. म्हणून जीवनामध्ये शांती शांतीशिवाय सुख नाही. म्हणजे जर शांती हवी असेल तर चित्तातील विकार काढून टाकावे लागतील. म्हणून तैसी प्राप्ती ही पुरुषे इंद्रिय लाळिली जरी कौतुके तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिके. अगदी प्राप्तही पुरुष असला म्हणजे ज्याला जो भगवंताच्या प्राप्तीपर्यंत पोहोचलाय, जैसे नाव थडिये ठाकीता वरपडी होय दुर्वाता तरी चुकलाही मागवता आपाव पावे. एखाद्या व्यक्तीने नाव अगदी किनाऱ्याला आणली आणि किनाऱ्याला आणल्याच्या नंतरच त्याची नाव जर बुडाली तर तो बुडेल का? मला सांगा. किनाऱ्याच्या लगत आलाय, अगदी लाटांना हुकून चुकून खूप कष्ट घेऊन तो किनाऱ्याच्या जवळ आला आणि तिथेच त्याची नाव पलटी झाली तर त्याला जे पाठीमागं जेवढ्या अपायांना चुकून आला तेवढ्या अपायांना परत भोगावंच लागेल. तसं प्राप्त पुरुषाने जरी कौतुकाने जरी इंद्रिये लाडाने जरी कौतुकाने जरी इंद्रियांना लळा दिला तरी सुद्धा तो परमार्थामध्ये हुकतोच. म्हणून प्राप्तही पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिके. म्हणून म्हणून आपुली आपण पेया जरी इंद्रिये ती आया तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. तीच व्यक्तीने जीवनामध्ये संसारामध्ये सार्थकत्व प्राप्त केलं की ज्या व्यक्तीची इंद्रिये ताब्यामध्ये आहेत तीच व्यक्ती परमार्थामध्ये सक्सेस होऊ शकते आणि संसारामध्ये सुद्धा तीच व्यक्ती सक्सेस होऊ शकते ज्याची इंद्रिये ताब्यामध्ये आहेत. म्हणून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये कासवाचं दोनदा उदाहरण दिलं आणि कासवाची दोन वेळेस ओवी वापरली. अडुसष्टव्या श्लोकावरती सुद्धा, दुसऱ्या अध्यायातील अडुसष्टव्या श्लोकावरती सुद्धा ही ओवी वापरली. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियानिंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
या श्लोकावरती सुद्धा ही ओवी वापरली. देखे कुर्मजी आपरी, जय हरी रामकृष्ण हरी सर्वांना. देखे कुर्मजी आपरी उवाईला अवेव पसरी नातरी इच्छा वशावरी आपली आपण. कासवाचं दोनदा उदाहरण दिलं आणि कासवाचं दोनदा उदाहरण देण्याचं अजून एक कारण सांगते मी तुम्हाला. कासव बघा पाण्यामध्ये पण जिवंत राहतं, हो की नाही? आणि त्याला पाण्यातून बाहेर काढा आणि घरामध्ये सोडा तरी ते मरतं का? नाही, तिथेही ते जिवंत राहतं. म्हणजे कासव अनुकूल परिस्थितीमध्ये सुद्धा जगण्याची कला शिकतंय आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा जगण्याची कला त्याच्याकडे आहे. त्या कासवाप्रमाणे जीवनात सुख आलं तरी जगता आलं पाहिजे आणि दुःख आलं तरी जगता आलं पाहिजे. अनुकूल परिस्थितीला सुद्धा सामोरे जाता आलं पाहिजे आणि प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा सामोरे जाता आलंच पाहिजे. लाईफ is struggle, जीवन हे स्ट्रगल आहे, संघर्ष आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जीवनात संघर्ष असतो. असं अजिबात समजायचं नाही की माझ्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष आहे, है की नाही? काहींना वाटतं मी खूप संघर्ष केलाय, अगदी त्यांनी त्या पदव्या सुद्धा लावून घेतल्यात, मी खूप संघर्ष केला म्हणून. असं अजिबात समजायचं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे. लाईफ is struggle, जीवन हा संघर्ष आहे. परंतु दुसरं एक वाक्य सांगते मी तुम्हाला, लाईफ is art. जीवन ही एक कला आहे आणि ती कला आपल्याला साधता आली पाहिजे, जगता आली पाहिजे. सुखात हुरळून जाऊ नका आणि दुःखात होरपळून जाऊ नका. दोन्ही स्थितीत जगता आलं पाहिजे. ते कासव पाण्यात जगतंय, जमिनीवर जगतंय, म्हणजे अनुकूल परिस्थितीत जगतंय, प्रतिकूल परिस्थितीत जगतंय. त्या कासवाचं उदाहरण देऊन ज्ञानोबा काय सांगतात तुम्हाला सुद्धा, सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो, सुखी संतोषान यावे, दुखी विषादान भजावे, लाभा लाभ न धरावे मना माझी. अरे असा कितीही श्रीमंत माणूस असू द्या, त्याच्याही आयुष्यामध्ये दुःख आहे आणि गरिबाच्याही आयुष्यामध्ये दुःख आहे. दुःख कोणत्या माणसाच्या आयुष्यात आयुष्यात नाही? प्रत्येक माणसाच्या आयुष्यात दुःख आहे, पण दुःखातही जगता आलं पाहिजे आणि सुखातही जगता आलं पाहिजे. त्याला म्हणतात यशस्वी माणसं, यशस्वी जीवन. आणि म्हणून ज्ञानोबा म्हणतात की इंद्रियांना एक वेळेस भूक सवय आपण जशी लावावी. आता उपवास उद्या धरायचा, उद्या नाही जेवलं तर काय मरतं का? आणि बघा परवा दिवशी दिवसभर जेवण खायचंय, जेवलं तर काय होतं का? म्हणजे तुम्ही इंद्रियांना जशी सवय लावाल. बघा एखाद्याला कशी सवय असती, बारा वाजता जेवायची सवय असते, एखाद्याला सकाळी उठल्या उठल्याच खायला लागतं. आता दोघ दोन्ही जेवतातच, पण दोन्हींनी इंद्रियांना लावलेल्या सवयी आहेत. एकाला सकाळ सकाळ खायला लागतं, एकाला बारा वाजता लागतं. दोन्हीचं शरीर हे फक्त लावलेल्या सवयी आहेत. तसं ज्ञानोबा काय म्हणतात, इंद्रियांना लाडावून ठेवू नका. त्या इंद्रियांना तुम्ही जे म्हणताल ते तुमच्या इंद्रियांनी ऐकलं पाहिजे. तैसी प्राप्ती ही पुरुषे इंद्रिये लाळीली जरी कौतुके तरी आक्रमीला जाण दुःखे संसारिके. इंद्रियांचे लाड म्हणजे लाड पुरवू नका.
आणि ज्याने इंद्रियांचे लाड पुरवले, इंद्रिय जसं जसं म्हणतील तसं तसं जो वागला तो संसारातही यशस्वी होऊ शकत नाही आणि परमार्थामध्ये सुद्धा यशस्वी होऊ शकत नाही. तर आज आपण, माझ्याकडे आज आहे ना जास्त वेळ नाहीये, म्हणून मी फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटच चिंतन सेवा घेतलेली आहे. आणि मुद्दाम म्हणून हा विषय घेतला होता की देखे कुर्मजी आपरी, ज्ञानोबारायांनी कासवाचं दोनदा उदाहरण ज्ञानेश्वरीमध्ये का दिलं? ज्ञानेश्वरीमध्ये ही ओवी दोन वेळेस आलेली आहे आणि तुमच्याही जर पाहण्यात दोन वेळेस आलेल्या ओव्या असतील तर त्या मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या पाहण्यामध्ये ही ओवी आली होती, का कुर्मची आपरी उवाईला अवयव पसरी नातरी इच्छा वशावरी आपली आपण. एक ही ओवी आहे अडुसष्टाव्या श्लोकावरती दुसऱ्या अध्यायातील, आणि दुसऱ्याच अध्यायातील अठ्ठावन्नाव्या श्लोकावरती पुन्हा हीच ओवी आहे, देखे कुर्मजी आपरी उवाईला अवयव पसरी नातरी इच्छा वशावरी मनामाची. म्हणजे ते आपल्या मनाच्या ह्याच्यानुसार आपली इंद्रिय पसरून देतं, पुन्हा आकुंचन पाहून घेतं. तसं संसारामध्ये सुखात दुःखात अनुकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगता आलं पाहिजे असं ज्ञानोबारायांना सांगायचंय. आणि याच्यापेक्षाही काही तुम्हाला वेगळं वाटत असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. सेम टू सेम आलेल्या ज्ञानेश्वरीतील ओव्या आपल्या कमेंट्समध्ये टाका. सर्वांना रामकृष्ण हरी. उद्या आपण नक्कीच लाईव्ह येऊ आणि उद्या जेवढी जास्त होईल तेवढी जास्तीत जास्त प्रवचन सेवा घेऊया. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सर्वांना रामकृष्ण हरी.